नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मला विशेष आनंद होत आहे, कारण मी माझ्या या चॅनलवरून माझे शंभरावे भजन आज तुमच्यापुढे सादर करणार आहे. तुम्हाला माहीत आहे की माझ्या आमचा ग्रुप आहे राधाकृष्ण भजनी मंडळ, त्या माझ्या मैत्रिणी आणि शिवाय भजनी मंडळात नसलेल्या इतर मैत्रिणी नेहमी मला म्हणायच्या की तुम्ही ताई आम्हाला भजन शिकवा, पण हल्ली कोणाला कोणाच्या घरी जायला वेळ नाही, हो की नाही? त्यामुळे मी म्हटलं माझ्या चॅनेलवरून मी तुम्हाला भजन शिकवते आणि मी भजन शिकवायला सुरुवात केली आणि बघता बघता माझी काल नव्याण्णव भजनं झाली आणि आज माझे हे शंभरावे भजन आहे. तुम्ही दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे मी आज हे म्हणू शकत आहे आणि मी प्रत्येक भजन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून टाकलेले आहे, त्यामुळे मैत्रिणींना ते लिहून त्या माझ्या मैत्रिणी त्याच्यासोबत म्हणायच्या आणि त्यांना अतिशय सोपं गेलं हे भजन पाठ करायला, बरं का. तर आज मी तुम्हाला रामाचे एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे, ऐकूया. पाहुनी रघुनंदन सावळा, लाजली सीता स्वयंवराला. सियावर रामचंद्र की जय. पाहुनी रघुनंदन सावळा, पाहुनी रघुनंदन सावळा, लाजली सीता स्वयंवराला, लाजली सीता स्वयंवराला, पाहुनी रघुनंदन सावळा, पाहुनी रघुनंदन सावळा. नक्षीदार ती रम्य मंडपी, जमली सारी थोर मंडळी, नक्षीदार ती रम्य मंडपी, जमली सारी थोर मंडळी, उभी जानकी जनका जवळी, उभी जानकी जनका जवळी, घेऊनी धवल फुलांची माला, लाजली सीता स्वयंवराला, लाजली सीता स्वयंवराला, पाहुनी रघुनंदन सावळा, पाहुनी रघुनंदन सावळा. धनुष्यास त्या दोर लावण्या, शूर पुरुष तो कुणी धजेना, धनुष्यास त्या दोर लावण्या, शूर पुरुष तो कुणी धजेना, काय करावे काही सुचेना, काय करावे काही सुचेना, न्याहळी दुरुनी श्रीरामाला. लाजली सीता स्वयंवराला, लाजली सीता स्वयंवराला. पाहुनी रघुनंदन सावळा, पाहुनी रघुनंदन सावळा. मुनिवराना मान देऊनी उठले रघुवीर असे पाहुनी, मुनिवराना मान देऊनी उठले रघुवीर असे पाहुनी, मनासारखे येता जुळुनी, मनासारखे येता जुळुनी, नाचते हर्षभराने मिथिला. लाजली सीता स्वयंवराला, लाजली सीता स्वयंवराला. पाहुनी रघुनंदन सावळा, पाहुनी रघुनंदन सावळा, पाहुनी रघुनंदन सावळा. मैत्रिणीनो, <clears throat> नुकताच रामनवमी झाली, त्यावेळेस आमच्या ग्रुपने हे भजन सादर केलं होतं बरं का. त्यामध्ये अन अमृता नाईक ही सीता झाली होती आणि राम झाली होती. तर त्या दोघींनी मिळून इतकं सुंदर हे गाणं सादर केलं बरं का. आणि तो व्हिडिओ मी माझ्या या ग्रुपवर टाकलेला आहे, तुम्ही तो अवश्य बघा. लाजली सीता स्वयंवराला असं नाव आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा. इतकं सुंदर ते झालं होतं. अनिता राम झाली होती आणि अमृता सीता झाली होती. आणि सीतेने रामाच्या गळ्यात माळ घातली त्यावेळेस सगळ्यांनी अगदी टाळ्या वाजवून खूप त्याचं कौतुक केलं बरं का. तर हे हा व्हिडिओ तुम्हालाही खूप आवडेल, माझ्या चॅनेलवर आहे, तुम्ही अवश्य बघा. मैत्रिणींनो, माझं आजचं हे भजन तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही या माझ्या भजनाला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा. मी हे पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून टाकलेले आहे, तर तुम्ही ते लिहून घ्या. आणि खूप भजन जर माझं आवडलं तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या भजनामध्ये, भेटूया. खूप खूप धन्यवाद.